नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण नदीच्या माशांचा फिश मसाला बनवतोय. तर हे नदीचे मासे कोणते आहेत, हे मासा कसे असतात, चवीला कसे लागतात किंवा या माशांबद्दल सुद्धा माहिती सांगणार आहे आणि अजून 2-4 प्रकारच्या माशांबद्दल सुद्धा माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे हे जे घेतलेले आहे ते लोळी मासे आहेत. तर हे चार मासे जे आहेत सेम सेम दिसणारे ते लोळी मासे आहेत. या लोळी माशांना तुम्ही कोणत्या नावाने ओळखता हे मला कमेंट करून नक्की सांगा बरं काय. तर हे मासे जे आहेत ना, या माशांना अंडे आहेत. तर अंडे असल्यामुळे याचे पोटं मोठी दिसत आहेत. या अंड्यांचंसुद्धा भुर्जी करता येते, तर त्याची रेसिपीसुद्धा चॅनलवरती मी तुमच्यासाठी अपलोड करेल. आणि हे जे आहेत तर हे मरळ मासे आहेत. तर दोनच मरळ मासे मला सापडले, म्हणजे भेटले मार्केटमध्ये. तर हा चालट मासा आहे, चांबारी मासा. तर या माशाला काटे जास्त असतात, पण चवीला आहे ना सगळ्या माशांपेक्षा हा मासा खूप भारी लागतो आणि याचा रस्सासुद्धा अप्रतिम बनतो आणि सर्दीसाठी खूप आपल्याला या माशांचा रस्सा उपयोगी पडतो. या माशांचा रस्सा जर पिला ना सर्दी झाल्यावर सर्दी गायब होते. तर सगळे मासे मी कापून घेतलेले आहेत इथे आणि मी रहू मासासुद्धा आणलेला आहे, पण रहू मासा मी तुम्हाला इथे दाखवलेला नाही आहे किंवा रहू माशांची आपण रेसिपी करणार नाही आहेत. तर लोळीचे आज आपण मसाला करणार आहोत, म्हणजेच नदीच्या या लोळीचा फिश मसाला करणार आहोत. तर आता आपण इथे हे मासे मॅरिनेट करून ठेवूया. 1 ते 1.5 चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालते. यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घालायचे. तर लिंबाचा रस माशांना घातल्यामुळे माशांचा ओशाळपणा कमी होतो आणि वशाळ वास येत नाही. तर 1 ते 1.5 लिंबू आपल्याला वापरायचा आहे. मोठ्या आकाराचं 1.5 लिंबू पिळून मी इथे वापरणार आहे. आणि हे मासे जे आहेत ते सगळे मी एकत्रित करून आधी मॅरिनेट करून ठेवणार आहे आणि मग या माशांना वेगवेगळं करणार आहे. तर डोके आणि चालट म्हणजेच चांबारी मासा जो आहे तो वेगळा ठेवणार आहे, वेगळा करणार आहे, कारण त्याचा रस्सा बनवायचा आहे आणि लोळीचा आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर लोळीसाठी म्हणजेच मसाला बनवण्यासाठी मी लोळीचे वेगवेगळे म्हणजे चांगले चांगले पीसेस मी घेऊन याचा मसाला बनवणार आहे. तर आपण हे आधी मॅरिनेट करणार आहोत एकत्रित करून. तर मी गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे आणि 1.5 ते 2 चमचे आपण इथे घरगुती साठवणीचा मसाला घातला आहे. घरगुती साठवणीचा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता इथे मी हे मासे वेगवेगळे केलेत. तर हा मसाला बनवण्यासाठीचे हे मासे लोळी मासे वेगळे केलेले आहेत आणि इथे डोके आणि चालट हे वेगळं केलेलं आहे. याचा रस्सा अप्रतिम असा भन्नाट असा बनतो आणि चवीला खूप छान लागतो. या माशांचा रस्सा जर पिला तर सर्दी गायब होते. तर तुम्ही बघू शकताय हे दोन्ही मासे मी वेगवेगळे करून ठेवले आहेत. तर 20 ते 25 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे 2 लसणाच्या गड्ड्या मी सोलून म्हणजेच फोडून घेतलेल्या आहेत, सोलून घालणार नाही आहे लसूण. आणि 2 ते 2.5 इंच आलं घेतले आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपण खोबऱ्याचा वापर करणार नाही आहेत, तर नारळ कुठल्याच प्रकारचा आपण वापरणार नाही, सुकं पण नाही ओलं पण नाही. आणि यामध्ये आता कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. कढईमध्ये तेल घातले 2 पळी आणि आपण जे तयार केलेलं वाटण आहे हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं, ते आपण यामध्ये घातलेलं आहे. आणि छान हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. चांगलं तेल सुटलं या आलं लसूण पेस्ट म्हणजेच मिरची आणि आलं लसूण पेस्टला की आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय हळद पावडर अर्धा चमचा घातली, मीठ चवीनुसार घातलेलं आहे. मीठ कारण आपण मॅरिनेट करताना सुद्धा घातलेलं आहे, गरजेनुसार घालणार आहोत कारण इथे मसाला बनवणार आहोत. आणि घरगुती साठवणीचा मसाला घातला आहे 2 चमचे. हे छान परतून घेऊया. मसाले चांगले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, तर हे मसाले जळू नये म्हणून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय असं थोडंसं पाणी घालून चांगला या मसाल्याला शिजवून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत, तर्री येऊस तोपर्यंत मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं आणखी पाणी घालूया. तर असं आपण थोडंसं पाणी घालून हा मसाला चांगला आधी शिजवून घेऊया. चांगली मस्त तर्री येऊस तोपर्यंत हा मसाला शिजला पाहिजे. हा मसाला चांगला शिजला, तर्री आली, तेल वरती सुटू लागलं की आपल्याला यामध्ये मासे घालायचे आहेत. तर हे मॅरिनेट केलेले मासे आहेत आणि लोळी मासा आहे हा, पुन्हा एकदा सांगते, या माशाला थोडेसे काटे असतात पण चव खूप छान असते या माशांची. आणि आता हे मासे जे मी घालते तर हे मी 20 ते 25 मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. असे मासे मॅरिनेट करून ठेवले की माशांच्या आतपर्यंत या मसाल्यांची चव चांगली मुरली जाते, मसाले मुरले जातात आणि हे मासे चवीला छान लागतात. आणि जर मासे मॅरिनेट केले नाही तसेच जर रश्श्यामध्ये सोडले तर मासे फिके लागतात आतून, त्यामुळे मासे मॅरिनेट करून ठेवायचे आणि मग असे कढईमध्ये आपण जे मसाला केलेला असतो त्या मसाल्यामध्ये घालायचे. तर हे मासे घातलेले आहेत आपण. आणि जेव्हा मासे आपण घालतो तेव्हाच या पद्धतीने हलवायचं माशांना. जेव्हा मासे आपण घालून थोडंसं उकळून घेतो तेव्हा आपल्याला माशांना असं म्हणजे जास्त हलवता येत नाही. थोडंसं पाणी घातले आणि झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ काढून घेतली मीडियम फ्लेमवरती. तुम्ही बघू शकताय थोडंसं पाणी सुटलं आहे. हे सुटलेलं पाणी थोडंसं आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर आता हे मासे आपण पलटी करून घेऊया. जास्त या माशांना हलवायचं नाही आहे, माशांचे तुकडे पडू शकतात किंवा गाळ होऊ शकतो. आणि जर गाळ झाला तर या माशांना काटे जास्त असतात, मग काटे आणि मासे आणि ग्रेव्ही सगळं एकत्रित होईल. त्यामुळे आपल्याला अलगद चमचा घालून आपल्याला हे मासे पलटी करून घ्यायचे. तर पलटी करून झाल्याच्या नंतरसुद्धा 2 मिनिटासाठी शिजवून घेतले झाकण न ठेवता. आणि याला बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतरनं अजून थोडंसं आपण अलटीपलटी करून घेऊया, म्हणजे कोथिंबीरीचा स्वादसुद्धा या ग्रेव्हीमध्ये या मसाल्यामध्ये छान मुरला जाईल, उतरला जाईल. तर तुम्ही बघू शकताय हे नदीच्या लोळ्या माशांचा आपला मसाला बनवून तयार झाला आहे. गॅस मी बंद केला आहे. तर आता सर्व करूया. खूपच मस्त अप्रतिम चवीचा हा लोळी माशांचा मसाला बनवून तयार होतो. तर नक्की बनवून पहा. आणि हे मासे कोणतेही जरी असले तरीसुद्धा वेगवेगळ्या माशांना वेगवेगळी चव असते आणि या माशांपासून आपल्याला विटॅमिन्स मिळतात.
जसं की मुशी मासा जो असतो तो मुशी माशापासून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं, म्हणून मासे खाल्ले पाहिजे. तर हा रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.